मनोज जरांगे यांच्या आंदोलनाबाबत उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय समोर आला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी ऐन गणेशोत्सवात जरांगे यांनी मुंबईत येऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. परंतु आता सर्वोच्च न्यायालयाने काय भूमिका मांडली आपण बघूयात. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत मोर्चा आणायचे जाहीर केले आहे. मात्र जरांगे यांना परवानगीशिवाय हे आंदोलन करता येणार नाही. तसेच त्यांना परवानगी देण्यात आली तरी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होण्याची तसेच कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी त्यांनी मुंबईऐवजी खारघर येथील जागेचा आंदोलनासाठी पर्याय द्यावा असे आदेश उच्च न्यायालयाने मंगळवारी राज्य सरकारला दिले होते. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी ऐन गणेशोत्सवात जरांगे यांनी मुंबईत येऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. गणेशोत्सव काळात हे आंदोलन करण्यात येणार असल्याचा याविरोधात जनहित याचिका करण्यात आली होती. मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठापुढे या याचिकेवर मंगळवारी सुनावणी झाली. यावेळी याचिकेत जरांगे यांचा प्रतिवादी करण्याची सूचना याचिकाकर्त्यांनी केली. तसेच जरांगे यांच्या मोर्चाबाबत याचिकाकर्ते आणि सरकारची बाजू थोडक्यात ऐकल्यानंतर न्यायालयाने उपरोक्त आदेश दिले आहे. गणेशोत्सवात मुंबईत मोठ्या प्रमाणात गर्दी होत असताना त्यात मराठा आंदोलकांचीही मोठी गर्दी होईल, मुंबईकरांची गैरसोय होईल. शिवाय गणेशोत्सवाच्या बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलिसांवर या आंदोलनामुळे अधिक ताण येईल असेही न्यायालयाने आंदोलनासाठी पर्याय जागेची सूचना करताना स्पष्ट केले आहे. जरांगे यांनी आंदोलनासाठी परवानगी घेतलेली नाही असे सांगण्यात आल्यावर त्यांना परवानगी घेण्याची मुभा राहील. जरांगे यांनी संबंधित यंत्रणेकडे आंदोलनासाठी परवानगी मागावी, ती दिली गेल्यास शांततेत आंदोलन करावे. किंबहुना जरांगे यांच्या आंदोलनास परवानगी दिल्यास गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सरकारने त्यांना मुंबईऐवजी खारघर येथे पर्यायी जागा उपलब्ध करण्याचेही न्यायालयाने स्पष्ट केले. न्यायालयाने जरांगे यांना नोटीस बजावताना प्रकरण दोन आठवड्यांनी ठेवले आहे. आता नेमकं एकोणतीस तारखेला मनोज जरांगे पाटील हे मुंबईत जाऊन आझाद मैदानावर आंदोलन करणार होते. आता ह्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर खारघरमध्ये त्यांना जागा सुद्धा दिली आहे. परंतु आता मनोज जरांगे पाटील मागं हटतील का पुढे चालत राहतील हे आतापर्यंत या ठिकाणी स्पष्ट झालेलं नाही. पुढचा निर्णय जो होईल तो मनोज जरांगे पाटीलच घेणार आहे. जरांगे पाटील यांनी महाराष्ट्र शासनाला दोन दिवसाचा कालावधी दिला होता, परंतु दोन दिवसाच्या कालावधीत महाराष्ट्र शासनाने सुद्धा काही निर्णय घेतला नाही. त्यासाठी मनोज जरांगे पाटील एकोणतीस तारखेपासून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. आता एकोणतीस तारखेला खारघरमध्ये जाता का मुंबईच्या आझाद मैदानावर जाऊन आंदोलन करता हे आतापर्यंत सिद्ध झालेलं नाही. आता नेमकं तुम्हाला तरी काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी होणार आहात का ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की आपल्या चॅनलला लेटेस्ट अपडेट येत जाणार आहे. त्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. आणि तुम्ही ह्या मोर्चामध्ये सामील होणार आहात का, सहभागी होणार आहात का ते देखील नक्की कमेंट करून सांगा.